Maharashtra Live.in इथे बातमी फक्त दाखवली जात नाही, ती लढली जाते. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनला टच करा.
ईव्हीएम विरोधात रिपब्लिकन सेनेच्या वतीने धरणे आंदोलनाचे आयोजन करण्यात आले होते. क्रांती चौक येथे घेण्यात आलेल्या आंदोलनात सचिन निकम यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आले होते. यावेळी ईव्हीएम हटाव देश बचाव अशा घोषणा देत ईव्हीएम हटवून त्या ठिकाणी बॅलेट पेपरवर निवडणूक घेण्यात यावी अशी मागणी करण्यात आली.
व्यवस्थेचा कणा म्हणून आपण निवडणुकांकडे बघतो, परंतु मागील काही वर्षापासून या देशाच्या निवडणूक प्रक्रियेमध्ये विद्यमान सत्ताधाऱ्यांची मोठ्या प्रमाणात ढवळाढवळ चालू आहे. इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनच्या माध्यमातून वेगवेगळ्या ठिकाणी तंत्रज्ञानाचा गैरवापर करून आपल्याला हवे त्या माणसाला निवडून देण्यात आणण्याचे प्रयत्न या सरकारनं चालवलेले आहेत. त्याच्यामुळे या देशभरामध्ये निवडणुकीवरती विश्वास असणारा माणूस निवडणुकांपासून परावृत्त होताना दिसतोय. नुकत्याच झालेल्या महानगरपालिकेच्या निवडणुका, नगरपालिकेच्या निवडणुका यामध्ये ईव्हीएमच्या तंत्रज्ञानाचा गैरवापर करण्यात आलेला आहे आणि भविष्यामध्ये देशातील नागरिक हा निवडणुकांपासून परावृत्त होईल काय, मतदान करण्यापासून परावृत्त होईल का, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. जर अशी परिस्थिती भविष्यामध्ये निर्माण झाली, जर सरकारने तातडीने त्यांची हुकुमशाही थांबवली नाही तर आगामी काळामध्ये या देशामध्ये मोठी अराजकता माजण्याची शक्यता आहे. त्यामुळे आमचं सरकारकडे मागणं आहे की आपण लोकांच्या मागणीनुसार लोकभावनेचा विचार करून तात्काळ ईव्हीएम वरती बंदी आणली पाहिजे आणि इथून पुढे होणाऱ्या सगळ्या निवडणुका या बॅलेट पेपरवरती घेतल्या पाहिजे. बिनविरोध होणाऱ्या निवडणुकांवरती बंदी आणली पाहिजे.